पाईपलाईन रोड येथे तुळजाभवानी मातेच्या मंदिरामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या दीर्घायुष्यासाठी महाआरतीचं आयोजन. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या वर्षभरापासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी लढा सुरू आहे. सध्या त्यांच्या उपोषणाचा सहावा टप्पा चालू असून अद्याप देखील राज्य सरकारने त्यांच्या सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश पारित केलेला नसल्याकारणाने ते पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस असून त्यांची प्रकृती खालावली आहे. शुक्रवारी 20 सप्टेंबर रोजी सायंकाळी 8:30 वाजता मनोज जरांगे पाटील यांच्या दीर्घायुष्यासाठी अहमदनगर शहरातील अखंड मराठा समाजाच्या वतीने पाईपलाईन रोड या ठिकाणी तुळजाभवानी मातेच्या मंदिरामध्ये महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहरातील अखंड मराठा समाज बांधव उपस्थित होते.
हा ते आमचे बांधव जे काही बसलेले त्यांचं बी सांगतो इथे.
एवढंच बोला आता. ते बांधव त्यांचे घेतलेले दुपारी गेलेले. हा, एवढंच ऐका, 40 सेकंद बोलले तरच लागणार, लागत नाही. हा, नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय. अखंड मराठा समाज अहमदनगर शहराच्या वतीनं आज इथं महाआरतीचं आयोजन केलेलं होतं. या आयोजन करण्यामागचा उद्देश हा आहे का संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे वर्षभरात आज सहाव्यांदा उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाचा हा चौथा दिवस आहे. त्यांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे आणि अशा नाजूक परिस्थितीत समाजाच्या वतीनं या महाआरतीचं नियोजन करून दीर्घायुष्यासाठी परमेश्वराकडे साकडं घातलेलं आहे आणि प्रार्थना केलेली आहे. तरी तसंच अखंड मराठा समाजाच्या वतीने शहरातही आपले काही बांधव उपोषणाला बसलेले आहेत. आजपासून त्यांचं उपोषण चालू झालेलं आहे. धन्यवाद.
महाकाले महालक्ष्मी महासरस्वती राज नमस्कारं करोमि अरते.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.